आणि छोटीशी मीटिंग या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. या मीटिंगसाठी उपस्थित असलेले आपले ज्येष्ठ नेते, मार्गदर्शक आदरणीय आप्पा, सन्मान्य हनुमंतरावजी देशमुख, बाळासाहेब पाटील, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार आणि आपण या गटातून आलेले सर्व गावोगावचे आपले जीवाभावाचे सर्व कार्यकर्ते मित्र, उद्याची निवडणूक तुमच्या आमच्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. तालुक्याला एक वेगळी वळण देणारी निवडणूक आहे. थोडीशी गांभीर्यानं, विशेष करून जिल्हा परिषद दिघंची पुरतं जर बोलायचं म्हणलं, विचारपूर्वक त्या ठिकाणी ही निवडणूक मतदारांनी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी घेण्याची आवश्यकता आहे. अनेक प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, शेतीच्या पाण्याचे प्रश्न आहेत. त्या त्या संदर्भामध्ये आपण निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये, भाषणामध्ये, कार्यक्रमामध्ये, सभांच्या मध्ये आपण त्याची उकल निश्चितपणे करणार आहोत. हनुमंतराव साहेबांनी आत्ता सांगितलं त्या पद्धतीनं टेंभूचा इतिहास काढला तर टेंभूच्या इतिहासावर आपल्याला काय बोलावं लागणार आहे. टेंभूचा प्रस्ताव कसा गेला, टेंभूला मान्यता कशी मिळाली, टेंभूला पैसे कसे मिळाले, त्याच्यातला एकच भाग सांगतो की टेंभू आज जी पूर्ण आहे, किंबहुना atpadi तालुक्यामध्ये आणि या परिसरामध्ये आपल्या शिवारामध्ये आज टेंभूचं पाणी खळाळतंय, ह्याला एकमेव कारण आहे ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार. आणि त्याच्यावर आपण निश्चित बोलू, कारण ह्याच्यावर बोलावं लागेल आपल्याला. परंतु ही आपली मर्यादित सभा आहे, मर्यादित आहे. आपण ज्यावेळेस मैदानामध्ये, गावामध्ये ही सभा घेऊ तेव्हा आपल्याला स्पष्टपणे काही गोष्टी बोलाव्या लागतील, सांगाव्या लागतील, ते आपण मांडू. परंतु उद्याची निवडणूक थोडीशी सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या थोडासा त्याचा विचार केला तर दिघंची जिल्हा परिषद हा ओबीसीसाठी रिझर्व्ह आहे. आणि आमची अशी कल्पना होती की ओबीसीचे उमेदवार पुढे येतील, मग त्यांच्या पार्टीतनं असेल, आपल्या पार्टीतनं जर आपण ओबीसीच देणार होतो, आपल्या मनामध्ये तसलं काही पाप नाही, मी पापच म्हणतो.
त्यामुळं आम्ही असं म्हणत होतो की दिघंची जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक रितसर होईल, परंतु जसे अर्ज येऊ लागले तसं त्या ठिकाणी पुढच्या पार्टीची मानसिकता आम्हाला समजायला लागली. या ठिकाणी ओबीसीच्या जागेवर राखीव असणाऱ्या या मतदारसंघावर माझ्यासारख्या ओपनमध्ये असणाऱ्या कार्यकर्त्यांना नेत्यांना अर्ज भरणं हेच मोठा त्यांचा वैचारिक पराभव आहे असं माझं मत आहे. वैचारिक पराभव. मतातनं काय होणार आहे ते होणार आहे. तुमचे विचार नेमके काय आहेत, तुम्हाला नेमकं साध्य काय करायचं आहे, तुम्हाला लोकांना कुठल्या दिशेनं न्यायचं आहे हे एकदा ठरवा. अर्ज भरला ह्या महाराजांनी, त्यांच्या मुलांनी डमी सुद्धा ओपनचा नाही, डमी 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 सुद्धा तुम्ही ओबीसीचा भरला नाही. आणि मुद्दा एक लक्षात घ्या, हा विषय नुसत्या दिघंची गटाचा नाही, हा तालुक्याचा, जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा विषय आहे, लक्षात घ्या. या विचाराशी सहमती आपण बिलकुल असता कामा नये, नाही, अजिबात नाही. मग त्याच्यामध्ये आमचं राजकीय किती नुकसान झालं तर हरकत नाही. जे खरं आहे ते खरं आहे, ज्याच्या वाट्याचं आहे त्याला वाट्यात दिलंच पाहिजे, त्याच्यामध्ये अतिक्रमण असताच कामा नये, लक्षात घ्या. नाही होणार नाही ते. आज तुम्ही भरलाय, आज म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावं, लक्षात घ्या, काळ सोकावा नाही. जिल्हा परिषदा साधलं, उद्या ग्रामपंचायतला सुद्धा काही मंडळींनी ओबीसीचे दाखले काढलेत, लक्षात घ्या. म्हणून मी म्हणतोय दिशाच मुळात चुकीची आहे, नाही, हे नाही जमणार. आणि तुम्ही स्वतः उभा राहता, तुम्ही नेते म्हणता ना स्वतःला, नेतृत्वानं सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. आणि त्यातल्या त्यात सामाजिक दृष्ट्या, आर्थिक दृष्ट्या जो कमकुवत आहे त्याला हात धरून, त्याचा हात धरून तुम्हाला बरोबर न्यायचा आहे. तुम्ही असं अतिक्रमण करायचं नाही. मुद्दा हेच आहे, लक्षात घ्या. नाही जमणार. कदाचित काय असं येतंय फिरणं की अमरसिंह देशमुख ह्याच्यावर बोलणार का, तर बोलणार.
ओपनची बाजूला जातील, गेली तरी हरकत नाही, पण अमरसिंह देशमुख हे बोलणारच. माझं राजकीय नुकसान झालं तरी सुद्धा मी बोलणारच. किती नुकसान झालं हे मी बोलणार नाही, चालणार. त्याचा वाटा त्याला मिळाला पाहिजे. तुम्ही अतिक्रमण नाही करायचं त्याच्यावर. आणि म्हणून म्हणतोय, टेंभू, पाणी, रस्ते ह्याच्यावर चर्चा होणार आहे. ही जी चूक केली आहे त्यांनी, चूक म्हणतोय, फार मोठी चूक केली आहे त्यांनी. आणि दुर्दैवानं माझ्या तालुक्यामध्ये ते घडतं हे मला वाईट वाटतंय. त्यांच्याकडनं जर घडत असलं तर माझ्या तालुक्यामध्ये घडतंय. ज्या तालुक्यामध्ये बाबासाहेब देशमुखांनी सगळ्या समाजाला बरोबर नेलं, अण्णासाहेब लेंगरे असतील, शेख साहेब असतील, किती नावं तुम्हाला सांगू,
झुंबर साहेब.
झुंबर, किती नावं सांगायची आहेत तुम्हाला. बोलू आपण, हिथं नको बोलायला, त्याची दिशा मी सांगतोय काय उद्याचा रंग असणार आहे ह्या निवडणुकीचा. जे चूक आहे ते चूक आहे, आणि त्याला साथ देणारे सुद्धा चुकीचे आहेत, लक्षात घ्या. त्याला साथ देणारे सुद्धा चुकीचे आहेत, कोणी असतील. त्यामुळे आपण उद्याची निवडणूक अतिशय गांभीर्याने घेतली पाहिजे, लक्षात घ्या. हे जर आता चाललं, कायम असं चालणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे सावध राहावा, लक्षात घ्या, सावध राहावा. अतिशय गांभीर्याने विचार करा तुम्ही. गमतीवारी हे काय घेऊ नका. कुठे अण्णांच्या विरोधात उभे असे असता ठीक आहे, काय तक्रार नव्हती आमची, लोकशाहीचा भाग आहे. तुम्ही दाखले काढता कशासाठी? हा आम्हाला मान्य आहे, कुणबीतनं दाखला मिळाला पाहिजे, कुणाला मिळाला पाहिजे? जो गरीब आहे, जो ओपनचा मराठा गरीब आहे, आणि त्यानं सुद्धा वापर कशासाठी करायचा? शिक्षणासाठी करायचा आहे, नोकरीसाठी करायचा आहे, ह्याच्यासाठी नाही करायचा. ह्याच्यासाठी असेल तर आम्ही त्याच्या विरोधातच आहे, लक्षात घ्या. आणि हे सगळं करत असताना आप्पा हनुमंतराव एक विषय निघाला, खरं खोटं मला माहित नाही. आम्ही ह्या निवडणुकीची चर्चा करत होतो त्यावेळेस हनुमंतराव साहेबांच्या बरोबर आम्ही सगळ्यांनी विचार केला की आपण एकत्र येऊया, तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये या, आपण सगळ्यांनी हातात हात घालून त्या ठिकाणी या तालुक्याचा, त्यावेळेस हा विषय नव्हता, कोण उभा राहणार होतं माहित नव्हतं, तरी सुद्धा आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी काम करूया अशा प्रकारचा विषय आला.
आणि एका ठिकाणी चर्चा करत असताना मी ह्या गोष्टी हनुमंतराव मुद्दा म्हणून बोलतोय, मला कोणीतरी सांगितलं की हनुमंतरावने हा दाखला काढलाय, खरं खोटं मला माहित नाही, पण मी ह्या विचार होतो हनुमंतराव जर उद्या म्हणजे असेल मी हे स्वीकारलं नसेल, नाही नाही, मग तुमचं राम राम, तुमचं तुम्ही बघा जा, आम्हाला मान्य नाही, दाखला नाही ना, मला कळल्याला सांगतो. या विषयावर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये येणार असाल आणि उमेदवारी मागणार असाल, नाही राम राम, तुम्ही हाय तिथंच बरं आहे, दाखलाच काढला नाही असं ते म्हणताय. चांगली गोष्ट केली तुम्ही, नेते आहात तुम्ही, नेतृत्व करतात, हे पाप नाही करायचं. असला तर फाडून टाका, असला तर फाडून टाका, नाही नाही वाईट आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला मला उद्याची निवडणूक अतिशय मी काय म्हणतोय, ही नुसती जिल्हा परिषद तुमची नाही, तालुक्याला जिल्ह्याला दिशा देणारी निवडणूक आहे, लक्षात घ्या. हिथं जर काय घडलं, आमचं काम आहे लढायचं, आमचं काम आहे सांगायचं, तुम्हाला पायावर दगडच मारून आमचं काय मग बघा जावं बाबा तुमचं तुम्ही, आम्ही काय करू शकतो? मतदारांनी ठरवायचं आहे ना हे सगळ्या गोष्टी. हे तुम्ही त्यांनी केलं, तुम्ही स्वीकारायचं का नाही हे तुम्ही ठरवायचं आहे, लक्षात घ्या. आणि तुम्ही जर स्वीकारणार असाल तर आम्ही इथं नरडीत आणून ओरडून तर काय उपयोग आहे, काय उपयोग आहे त्याचा?
खडा लागला उगाच थुकून टाकते देऊ खडा लागला.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही आम्हाला सगळ्यांनी करायचा, लक्षात घ्या. मी परत परत तुम्हाला सांगतोय, दिघंची ग्राम या मतदारसंघाची निवडणूक विकासावर आहे का तर आहे, रस्ते पाणी ह्याच्यावर ते चर्चा करायची आहे का तर करायची आहे. कुणी असं समजायचं कारण नाही, ते होणार आहे. त्याच्यावर जर चर्चा करणार आहोत, टेंभूवर विशेष करून आपण चर्चा करणार आहोत. त्याचा घटनाक्रम मी तुम्हाला सांगतो.